मस्त खाने का पीने का पण.
दादा गोरगरिबांचा वारी,
त्याच्या नावाची चर्चा. आमलेट.
छत्री नाही आणली तर 300 रुपये द्यायचं इथं भरून.
हा.
नदी भरल बाबा तवाच मी येईल पाणी.
चला काय या काय करते कोराच्या नाही का? तर आई आता चहा पिते आमची. फूक मारला असेल नाही तर. चला चहा पिऊन दे, नाही तर लासल बिसल ना माझ्या अंगावर फेकतील काही बासना बिसना.
म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील?
पाणी परल नदी भरल बाबा तवाच मी येईल. पाणी परल नदी भरल आई तवाच मी येईल.
म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील?
पाणी परल नदी भरल बाबा तवाच मी येईल. पाणी परल नदी भरल आई तवाच मी येईल.
हाँ, जा रहा है. आवाज आ रहा है गाइस, आवाज आ रहा है. चश्मा पहन के भाई का.
हाँ, गाड़ी लेके जा रहे हैं ना.
का चष्मा घालून काय चाललंय?
नहीं, फोर व्हीलर किधर मेरे पास? टू व्हीलर ना, फोर व्हीलर भाऊजी लेके गए गाँव.
चष्मा घालून काय चालले?
हाँ.
तर गाईज, याने गु तुरवले पला ते लांब. ए आक्या पळाला तो. अरे लपती बिदा. काय बोलतोय गौऱ्या, बरं आहेस ना? हा, I am fine.
कल्याण सोडत नाही वाटत कल्याण.
अरे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आपलीच आहे ना.
तुमच्याकडे मजा नाही का?
हा.
नवीन घर घेतले कल्याणला.
मग घेतले ना. तर बघा, शेड बसलेला आहे आणि तो त्याला आतमध्ये येऊ नका. त्याने काय केले माहिती आहे का? ऋषीनी पुशी पुशी मारली.
मागचे.
आई, कांदा पोहा आण.
येऊन डोळा पडला. नाही काढत रे.
अरे नाही कर दे. अरे ये ना, कशाला घाबरतो एवढा?
लाजाचा नाही रे.
पाय धुतला का?
लास्ट गेला.
हा ना, कुत्र्याचा तुरवले तर तुरवले आवरच कर.
बापाचे.
तर काही बिचाऱ्याने कुत्र्याचा तुरवले, आता पाय धुवले का नाही ते मला बी माहित नाही. आक्याच्या गाडीवर घुसणार आहे तो बिजापूर आहे मी आक्या.
तो कुठे काय ते? नाही, हो, वेगळं.
नमस्कार, बरे आहेत ना? <laughs> काय छत्री तुझ्या हातात दिले काय?
ते गेला.
छत्री नाही आणली तर 300 रुपये द्यायचं इथं भरून.
हा देशील का नाही? होय.
आई याला घे. आई.
<laughs>
छत्री घेऊन गेली. छत्री दे.
कोणला?
ए जायला ए. काय रे?
आक्या ये तुला हा हा.
कपडे भारी घातला.
चला गाईस, तर बसतोय गाडीवरती आणि चालू आहे आता केक कापायला. आणि केक कापल्यानंतर चल बाय बाय. चला आई. हा तर गाई ते आवणी करायला आले का पॅन्ट घालून? हा तो बस सॉक्स बी घेतल्यान सुरक्षित सारखे यांनी
भारी दिसतं होतं.
पावसाळ्यान सॉक्स घेतल्यान.
भिजल्या सॉक्स आला.
तर गाईस मगाशी आणि गु तुरवलेला, मग त्यांनी सॉक्स घेतले ना.
वास नाही आला पाहिजे ना.
चल खोटा बोलतो मी, तुरवलेला का नाही एवढं सांग.
काय
जे अशी शपथ जे नाही तुरवला. काय बोलतो थांब, आपला ड्रोन शूट येतो बघ, एक मिनिट थांब ना, असं तर ना.
चल वेला तर उद्यापासून घाल नाकात. मी सरकारचा डेंजर वाटतो तो.
टेंगा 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 माझा टेंगा टेंगा.
डेंजर वाटतो त्याच्यात तो मला वाटतो त्या.
हा थांब तुझा बाबू.
त्याला पाऊस नाही.
तर गाईज आता आम्ही डीमार्ट मध्ये जाणार आहे. थोडंसं थांबलोय केक कापण्यासाठी. हा क्या कोणता केक कापायचा आहे?
दादाचा कापायचा ना
कापायचा आहे ना. मग तुम्ही सुरीबिरी आणले का नाही?
<laughs>
<laughs> हा ए सुरी आणले के? हा तर पला ते कलर. तर गाईज आता आम्ही आलो डीमार्ट मध्ये. आक्याला काय जेवायचं? चण वाटाणा जेवायचं. काय जेवायचं? कसलं सामान घेतो? हा काय येते
डीमार्ट मध्ये साबण घ्यायला साबण.
हा. तुम्हाला वाटते का मी गोरा का भरलोय? तर याचं कारण हे संतूर साबण आहे ते. हा तर गाईज
काहीच स्ट्रेटनिंग करायची मशीन.
थांब थोडशील मला थांब, तिथं असं लागलं. थांब इकडे.
काय इथे, इथे, इथे. हात दाखव ना.
अरे.
हात दाखव ना. आमलेट गरम आहे का?
मस्त ना.
कुठली ही ना?
या गोडांड्यावर
अरे.
ती बाजरी ती ए, थांब थांब.
हाय गाईस, तर पीएम दादा.
गाईज, आता आम्ही A1 मधून मिठाई घेतलेली आहे.
म्हणजे भरपूर पेटे घेतले होत्या आणि गोरगरिबांना वाटल्या पण.
हा.
पहिला पेमेंट होता ना माझा.
हा, याला युट्यूबचं पेमेंट आलंय म्हणून मिठाई घेतली आम्ही.
हा, वाटल्या पण आता.
हे बघा, थांब, अनबॉक्सिंग करू.
हा,
हा बघा गाईज, बघा, एक दोन तीन.
हे बघा काजू पितो.
हा गाईज, एकाच्या बर्थडेला गेलतो तर नाही, थांब ना, ए चोर, थांब. दे इकडे.
ए, तुला काजू होत?
दे इकडे, दे ना इकडे काजू दे.
काजू.
ए, तुला काजू होत?
ए, काय मग?
तुला नव्हतं काजू?
थांब ना, कुठे लपून ठेवलं मी.
गाईज, एका ए ऐकले ना,
लपून ठेवलं.
हा.
ठेवा आतमध्ये एक. गाईज, एका जागेवरती पाचवीला गेलतो तर त्याही दिले बघा आम्हाला वेफर, समोसा आणि यो घरी घेऊन चालले बघा त्या.
हम्म. परत यो लेस.
मला पहिले हे काजू थांब, पहिले काजू घेऊ दे.
हा, समोसा पाहिजे का तुम्हाला?
काजूले
घे ना.
काय ते फ्रुटी पिता.
घे ना समोसा खा.
हे काय करू?
दादा गोर गरिबांचा वारी, त्या नावाची चर्चा झाली.
वारी त्याच्या नावाची चर्चा झाली.
घ्या घ्या, दान करा, दान करा.
घे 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 रे, घे तुला घेतली ना मा.
हे काय दान कर आपले. घेतो घेतो.
अरे हो ना, हो ना बाबा, बाको किती भूक लागली तुला?
हो बाबा.
तर तू अक्का खाल्ला नाही का एका घासामध्ये? तुला 500 रुपये.
जरा भेटले फुकटचा तर गोरगरिबांचा तैवारी बोलते. हा के रे. तर गाईज, फुकट भेटले खायला लेसचा पॅकेट तर दुसऱ्यांना वाटत बी लागले तो. काय रे पला तर तो.
ए रे, इकडे ना रे.
हा खा रे, खा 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 समोसा खा, खा ना.
लास्ट
दादा गोरगरिबांचा वारी त्याच्या नावाची चर्चा झाली. तर गाईज, असा दान धर्म करायचा ना आपण नंतर खायचा.
पुण्य भेटत.
हे खार खातो ना रे?
मीठ आहे ते खाओ. दादा गोर गरिबांचा वारी आता ये ऋषी बघा. बघा आई, गोर गरिबांना मदत करते ना आणि व्हिडिओ काढतोय बघा.
खाओगे ना? अच्छा ना, ठीक है ना. बाकी काय करायचं यार?
तेव्हा वेफर दिला, व्हिडिओ काढतोय.
हो, ओके.
दादा गोर गरिबांचा वारी त्याच्या नाव.
चालूच आहे.
गाईज, गोर गरिबांची सेवा करत जावा, तुम्हाला पुण्य भेटेल.
हा
आता आमच्याकडून काकाला फ्रुटी.
हा, माझ्याकडून स्ट्रॉ.
दादा हॅलो, फ्रुटी मस्त खाणे का पिणे का पण.
दादा गोरगरिबांचा वारी त्याच्या
वारी त्याच्या काका, या स्माइल वरती आपण फिदा आहे भाई.
हाँ, अच्छा है ना? कहाँ पे रहते हैं आप?
कटाई नाका. रोहित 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 पाटील.
अच्छा है ना? फिर?
अभी किती जा रहे हो?
रूम पे जाओ.
चला ना.
चलो आता घरी जाऊ. तर आता व्लॉग एंड करतोय. जास्त काय घ्यायला भेटलं नाही आम्हाला. डीमार्टला गेलो होतो, तिथं पण व्हिडिओ वगैरे अलाउड नाही. मग
उद्या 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 घेऊ काहीतरी.
उद्या घेऊ आता ना. चला गाईस, तर बाय बाय.
असाच कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. डेली ब्लॉग येतील, डेली.
डेली येतील. नाही कर, थांब, ड्रोन शूट तुझा आता लास्टचा घेतो. पलाला बघ. तर गाईज, तुम्हाला ड्रोन शूट डेली बघायचे असतील तर कंटिन्यू सबस्क्राईब करून ठेवा आता.
Silver play button.
आमच्या पीएम दादाला फॉलो करा.
हा.